नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात aarogyadoot news. मित्रांनो, आपल्या पाचोरा भडगाव मतदारसंघात गेल्या काही दिवसापासून मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. 16, 22 आणि 23 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. खरीपाचा हंगाम संपूर्णतः नष्ट झाला आहे. शेतात उभं असलेले पीक आता काढायला शेतकऱ्यांना जाता येत नाही, पाण्याचा निचरा होत नाही, शेत जमीन पाणीच पाणी साचून राहिलं आहे. हातात पीक सडत चाललंय, म्हणजे शेतकऱ्याचा ओंजळीत आता काही उरलेलं नाही. आमदार किशोर आप्पा पाटील यांनी स्वतः गावोगावी फिरून परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी महसूल व कृषी प्रशासनाला पंचनामा करण्याचे आदेश दिले. त्यात जे चित्र समोर आलं ते दृश्य पिळवून टाकणारं आहे. 100% पिकाचं नुकसान, शेतकऱ्यांचा थेट आवाज, आमच्या शेतात उभं पीक पाण्यात बुडालंय, आता आम्ही घर चालवायचं कसं? पाचोरा भडगावचे शेतकरी न्याय मागतात, तो कधी मिळणार? भरपाई कागदावर लिहिले जाते, पण आम्हाला हातात काही पडत नाही. आमच्या मुलांचं भवितव्य कोण पाहणार? मित्रांनो, गेल्या 2 वर्षापासून पाचोरा आणि भडगाव तालुक्यात नैसर्गिक आपत्तीचा तडाखा बसतच आहे. शेतकऱ्यांना अजून मागच्या नुकसानाचंही भरपाई मिळालेली नाही आणि आता पुन्हा अतिवृष्टीने शेतकऱ्याला उभं राहण्याची ताकद काढून घेतली आहे. आमदार किशोर आप्पा पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मदत पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांना पत्र देऊन शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा आणि तातडीचे आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली आहे. त्यांनी आठवण करून दिली की 2019 साली पश्चिम महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यांना अशाच परिस्थितीचा शासनाने NDRFच्या निकषानुसार तिपटीने मदत केली दिली होती. त्याच पद्धतीने पाचोरा भडगावच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. पाचोरा तालुक्यात 16 सप्टेंबर रोजी 114.8 मिमी पाऊस, 22 सप्टेंबरला 147.8 मिमी आणि 23 सप्टेंबरला 139.3 मिमी इतका पाऊस झाला. सरासरी पर्जन्यमान 136.4 मिमी असताना प्रत्यक्षात 257.8 मिमी पाऊस झाला आहे. म्हणजेच 23 सप्टेंबर पर्यंत एकूण पर्जन्यमान 189% इतका जास्त झाला आहे. शेतकरी थेट विचारतोय, आमच्या डोळ्यासमोर उभं पीक नष्ट झालं, सरकार तुम्ही किती दिवस वाट पाहणार? शेतकरी जगला तरच गाव जगेल, महाराष्ट्र जगेल, मग आमच्या मदतीला कधी धावणार? आता प्रश्न आहे, या उद्ध्वस्त शेतकऱ्याला दिलासा कधी मिळणार? शासनाने निर्णय कागदावरच थांबणार का, की खरोखर मदतीचा हात धरून शेतकऱ्याला उभं करण्याचा प्रयत्न होणार? सरकारला थेट आव्हान आहे. मुख्यमंत्री साहेब, मंत्रिमंडळातील मान्यवरांना शेतकऱ्यांचा जीव आता दोरीवर टाकलेला आहे. उद्या या शेतकऱ्याने हातात दोरी घेतली तर त्याचे जबाबदार कोण घेणार? आजचा ओला दुष्काळ जाहीर करा, आजच मदतीचा दरवाजा उघडा. शेतकरी जगला तरच महाराष्ट्र उद्या सुरक्षित राहील. आज शेतकऱ्यांच्या घरात पेरणीसाठी पैसे नाही, खाण्यासाठी धान्य नाही, उद्या शाळेत मुलाला द्यायला फी नाही. हीच खरी शोकांतिका आहे. मित्रांनो, या संकटाच्या काळात सगळ्यांनी मिळून शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करणं हीच खरी आपली जबाबदारी आहे, कारण शेतकरी वाचला तरच महाराष्ट्र वाचेल. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News वरून या गंभीर परिस्थितीची वास्तव्य तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आशा आहे की शासन तात्काळ निर्णय घेईल आणि आपल्या शेतकऱ्याला न्याय मिळेल. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.